राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या वर्धापन दिनानिमित्त 22 ते 28 जुलै कालावधीत महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये शैक्षणिक सप्ताह साजरा करण्यात येत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कसाल बालमवाडा येथे सांस्कृतिक दिन साजरा करण्यात आला. पारंपरिक गजानृत्य, वारकरी दिंडी, फुगडी, भजन, गायन, वादन यासारखे उपक्रम विद्यार्थ्यांनी साजरे केले. यामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळी वेशभूषा करून मोठ्या उत्साहात शैक्षणिक सप्ताह साजरा केला. यावेळी केंद्रप्रमुख उत्तम हरमलकर, मुख्याध्यापक मारुती गोसावी, शिक्षक उपस्थित होते. सुनील आचरेकर, KOKAN LIVE BREAKING, Kasal.
काडेपेटी पेटेना माझी मैत्रीण भेटेना, काडेपेटी काडेपेटी पेटली, माझी मैत्रीण भेटली. फेस बाय फेस कापणाचा फेस, हल्लीच्या मुलींच्या कानावर केस. वरी बाई वरी, सड्यावरची वरी, आमच्या गणोबाला सोन्याची सरी.